काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आई वडिलानंतर आपले गुरु आपल्याला ज्ञान देतात, ते खऱ्या अर्थाने आपले पालकत्व स्वीकारतात. त्यांच्याप्रती आदरभाव ठेवा. मेडिकल शिक्षण फार अवघड नाही व सोपंही नाही, मात्र आपल्या आत्मविश्वासाद्वारे आपल्याला भविष्यात काय व्हायचं आहे ते आजच ठरवा. मी जर मंत्र्यांची नात व आमदारांची मुलगी असले तरी अभ्यास हा करावाच लागतो, त्याशिवाय दुसरा मार्ग नाही. मी ग्रामीण भागातील असून तुम्ही न्यूनगंड बाजूला सारून मेडिकल क्षेत्रात या, यश तुमची वाट पाहत आहे, असे प्रतिपादन डॉक्टर मधुरा वैभवराव पिचड यांनी केले. नुकताच एमबीबीएसचा निकाल लागला, त्यात माजी आमदार वैभव पिचड यांची कन्या कुमारी मधुरा विशेष प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झाली आहे. तिचा सत्कार सोहळा राजूर येथील सामाजिक व शैक्षणिक संस्थांनी केला. यावेळी नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन डॉक्टर मधुरा पिचड यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात तीनशे विद्यार्थ्यांनी नेत्र तपासणी करून घेतली. या कार्यक्रमासाठी आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे अध्यक्ष भरत घाणे, उपाध्यक्ष सी बी भांगरे, स्वामी समर्थ शिक्षण संस्थेचे सचिव बापू काळे, उपसरपंच संतोष बनसोडे, योगेश महाले, मुख्याध्यापक विलास महाले, प्राचार्य कैलास तेलोरे, प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, भरत घोरपडे, डॉक्टर वासनिक, डॉक्टर कडलक, डॉक्टर राहुल फडके, संदीप शेटे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी माजी सरपंच व गगनगिरी महाराज प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ हेमलताताई पिचड या होत्या. प्रास्ताविक प्राचार्या मंजुषा काळे यांनी केले. यावेळी श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्था, आदिवासी उन्नती शिक्षण संस्था, राजूर ग्रामपंचायत, पत्रकार संघ, विद्यार्थी पालक संघ, तनिष्का महिला यांच्या वतीने फेटा, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन डॉक्टर मधुरा यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ढोल, ताशा, झांज, लेझिम यांच्या निनादात विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. माझे आजोबा राज्याचे माजी आदिविकास आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांचं स्वप्न होतं मी डॉक्टर व्हावं. ते स्वप्न मी पूर्ण केलं असलं तरी मी एम एस करून आदिवासी भागातील रुग्णांना आरोग्यसेवा देण्याचा माझा मानस आहे, असा आशावाद डॉक्टर मधुरा पिचड यांनी व्यक्त केला. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
या कार्यक्रमात उपस्थित असणारे माझे लाडके बाईसाहेब म्हणजेच आजी, संस्थेचे सचिव बापू काळे साहेब आणि मुख्याध्यापिका काळे मॅडम आणि उपसरपंच साहेब आणि माझे प्रिय मित्र मैत्रिणी आणि शिक्षिका. तर पहिले तर मी सर्वांचा आभार व्यक्त करणार आहे. सर्वात पहिले ह्या माझ्या एम बी बी एसचा प्रवास आहे, ठीक आहे. पाच वर्ष एम बी बी एस करायला लागतात बारावीनंतर. त्याच्यामध्ये सर्वात जास्त मला मदत माझ्या आईवडिलांनी केली, आजी आजोबांनी केली आणि माझे जे प्रिय शिक्षक आहेत, गुरु जे माझे आहेत. आई वडील जसे आपल्याला संस्कार लावतात तेवढेच महत्त्वपूर्ण आपले शिक्षिका गुरु असतात. ते आपल्याला चांगलं मार्गदर्शन दाखवतात. म्हणून तुम्ही खूप चांगले भाग्यशाली आहेत की तुम्हाला एवढे छान शिक्षिका भेटले आहेत आणि गुरु आहेत. चांगले मित्र मैत्रिणी असणारे पण खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही एखादा ठाम केला आहे की माझं हे स्वप्न आहे, मला डॉक्टर बनायचं आहे, मला इंजिनियर बनायचं आहे, मला I P S officer बनायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला खूप कष्ट करावे लागतात. तुम्ही असं जर ठाम राहिलात तर खूप छान तुम्ही असं मार्क्स मार्क्सनी गुणनी पुढे जाऊ शकता. आणि मी माझ्या मित्रमैत्रिणीला सांगणार आहे की तुम्ही स्वतःवरती निर्भर राहा, कोणावरती अवलंबून नका राहू, ठीक आहे. पुढे तुम्हाला तुमच्या पायावरती उभं राहायचं आहे, कोण दुसरं तुम्हाला मदत करणारा नाही. म्हणून तुम्हाला आता साथ देणारे गुरु आहेत. काही तुम्हाला शंका असली तुम्ही गुरूंकडे जायचं, ते तुम्हाला चांगलं मार्गदर्शन दाखवतात. आणि पुढे तुमच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण पुढे एखाद दिवशी इथे बसलेले असणार. मी पण माझं सुरुवात राजूर दत्त मंदिर शाळे होती तिथूनच केलं आहे. तर मी पण अशी खूप मोठी नाही, तुमच्यामधलीच एक आहे, ठीक आहे. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांना.
श्री स्वामी समर्थ केंद्राच्या ह्या आजच्या ह्या गोड कार्यक्रमासाठी आपल्या संस्थेचे अध्यक्ष बापू काळे, बापूसाहेब काळे मॅडम, काळे मॅडम, आपल्या गावचे उपसरपंच संतोष बनसोडे साहेब, तसेच मान्यवर इथे असलेले सर्व मान्यवर आणि आपण विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज आज मधुराला शुभेच्छा आणि त्या तिचं अभिनंदन करण्यासाठी आपण सगळे इथं जमलेलो आहोत. बापूंच्या डोक्यात कायम पुढं एक एक कार्यक्रम कसा पुढं न्यायचा हेच असतं डोक्यात, त्यामुळे प्रत्येक कार्यक्रम हा त्यांचा चांगला होतो. त्यांचा हेतू फक्त मुलांच्यासाठी चांगला कार्यक्रम करणे हाच आहे, कारण आताचा जो कार्यक्रम त्यांनी केलेला आहे त्याच्यानंतर लगेच तुमचं डोळ्याच्या डोळ्याचं पण हे आहे, प्रशिक्षण प्रशिक्षण नाही पण शिक्षण काय शिबिर, तुमचं शिबिर आहे आता ह्याच्यानंतर.
शिबिर.
ही गावातल्या सर्व मुलांची काळजी बापूंना आहे, म्हणून बापूंनी एवढी चांगली शाळा निर्माण केली आणि त्या शाळेच्या निमित्ताने सर्व मुलांची प्रत्येक क्षेत्रात कशी प्रगती होईल ही काळजी त्यांना आहे नवरा बायकोला, आणि म्हणून ते असे कार्यक्रम घेत असतात. आता मधुराचा जो सत्कार तुम्ही पाहिला केला, तिने जी सांगितलं, पण त्याच्याही पुढचं आम्ही एवढंच मला माहिती आहे की ज्या वेळेस मी मुंबईला जायचे, मधुरा कुठं आहे तर मधुरा मधुरा शाळेत कॉलेजला आहे. तिचं कॉलेज कसं झालं हे आम्हाला माहीत नाही, तिच्या स्वतःच्या हिमतीवर. म्हणजे हे तुम्हाला आज मला सांगायचंय की तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या हिमतीवर आपण पुढे गेलं पाहिजे. आता ती पंधरा दिवस इथं आहे, याच्या मागे तिची आई असायची बरोबर, आता नाही. आता म्हणते मी स्वतंत्र असो, माझ्या कॉन्फिडन्सने मी चालणार आहे. हा कॉन्फिडन्स तुम्ही प्रत्येकाने घेतला पाहिजे का आपण आई वडिलांवर आता अवलंबून राहिलं नाही पाहिजे. आपण फक्त आपण फक्त त्यांची काळजी घेतली पाहिजे. आपल्याला कर्तव्य दिलेलं आहे, आपल्याला शिक्षण गुरु देतात, आई वडील देतात, परंतु ते फक्त कर्तव्यापुरतं आपण त्यांच्याबरोबर राहायचं, आपण त्यांच्यावर भार टाकायचा नाही. जसं मधुराने केलं तसं. ज्यावेळेस मी जायची मुंबईला, आम्ही आठ पंधरा दिवस जाते कधीतरी, मधुरा कुठे आहे? कॉलेजला आहे. मधुरा तुम्हाला सांगते, वडील आमदार आहेत, पण तिने वडिलांचा काहीही भाग घेतला नाही. स्वतः दहावी झाली, कॉलेजला तिच्या वडिलांनी तिला प्रवेश मिळवून दिला. तशी जी पाच वर्ष ती कॉलेजमध्ये जाते, ती कोणाचा ड्रायव्हर घेते का चालली. पूर्वी जवळ शाळा असायची, आता गाडीने जायची, बसनी. आता तिला नवी मुंबईत तिथं जावं लागतं, तर ती ड्रायव्हर घेतला का चालली. आई नाही, वडील नाही, आपल्या स्वतःच्या हिमतीवर. तुम्हाला सांगायचं म्हणजे आता तिचा रिझल्ट लागला तर डोळ्यात पाणी आलं, मी पास होते का नापास होते या भीतीने. पण आनंदाश्रू जेव्हा ती रिझल्ट लागला तेव्हा तिचा जीव भांड्यात पडला, तेव्हा डोळ्यात अश्रू आले. कारण हे आनंद अश्रू असतात, परंतु त्याच्या मागं कितीतरी जळणं असतं, कितीतरी तपश्चर्या असते. तेव्हा तुम्हाला सांगायचं म्हणजे एवढा अभ्यास करून करून वेळेत खाणं नाही का काही नाही, नुसता अभ्यास. ही पुस्तकं एवढी एवढी, तुम्हाला जर पुढं मोठ्या शाळा कॉलेजात जायचं असेल तर पुस्तकं एवढी एवढी अशी पुस्तकं घेऊन रात्रंदिवस लिहित बसायची. तर परीक्षा यायच्या अगोदर ती अशी पडली, बेशुद्ध होऊन मग मुलांनी नेलं तिला कॉलेज शाळेत, म्हणजे हे पण तिच्यावर प्रसंग आले. तर तिला दवाखान्यात नेलं, इतका तिचा अभ्यास करून करून ती फार बेशुद्ध होऊन पडेपर्यंत अभ्यास केलेला आहे, तेव्हा हे यश तिला प्राप्त झालेले. काही कोणी म-, मंत्री आहेत साहेब किंवा मी मग सरपंच आहे, आमचा काही तिला उपयोग नाही झालेला. वड-, वडील आमदार, वडिलांना कुठं वेळ आहे, वडील एक दोन दिवस मुंबईत चालले का चालले परत गा-, इकडं. तिचं तिने स्वतःच्या हिमतीवर, आता पण ती म्हणते मी माझ्यावर, मी कोणावर अवलंबून राहणार नाही, मी मा-, कॉन्फिडन्स माझा स्वतःच्या हिमतीवर मी सगळं करणार. ती एकटीच आता राहते, आई वडिलांना सो-, नसले काही फरक पडत नाही, तिचं काम आणि ती. आणि हेच तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे का आपण आपला भार आपल्या आई वडिलांना टाकायचा नाही, गुरुजनांचं सगळं ऐकायचं, आई वडिलांचं कर्तव्य आहे आपल्याला. आई वडिलांना कुटुंबात राहताना आपल्याला कर्तव्य पार पाडायला लागतात, पण त्याचबरोबर आपलं ध्येय आणि आपण याच्यासाठी खूप मेहनत घ्यायला पाहिजे. इतकी मेहनत घ्यायची का आपल्याला ते यश मिळालंच पाहिजे. या हेतूने आपल्याला काम करायचे आहे आयुष्यात. आपल्याला कोणाकडे बघायचं नाही, आपलं ध्येय आणि आपण आणि आपलं कर्तव्य. आपल्या घरात आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत, घरातले भावंड आहेत, यांची कर्तव्य करायची, पण कोणावर आपला भार टाकायचा नाही. आपण स्वतःच्या हिमतीवर आपण सगळी कामं करायची, आपलं ध्येय गाठायचं. तुमच्यातला प्रत्येक मुलगा काही ना काही आज डिग्री घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला खात्री वाटते. आणि तुमच्या शाळेला मी पुन्हा सरांना मॅडमना शुभेच्छा देते की असेच आपले कार्यक्रम पुन्हा पुन्हा व्हावेत, मुलांच्यामुळे मार्गदर्शन चांगलं व्हावं आणि मुलांच्या आरोग्याची आपण काळजी घेता, ही फार आनंदाची गोष्ट आहे. आपण शाळेला सहकार्य झालं पाहिजे, असं आपण वागलं पाहिजे, एवढं बोलून मी माझं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षा आमच्या मातोश्री आदरणीय हेमलताताई पिचड, या ठिकाणी या गावचे उपसरपंच, संस्थेचे कोषाध्यक्ष आदरणीय संतोषजी बनसोडे, ज्यांचा सत-, ज्या सत्कार मूर्ती आहेत त्या मधुरा, तुमची सगळ्यांची दिदी, तुमची आदर्श, कारण मधुरांना मधुराला इथे आणलं त्याच्या पाठीमागचा उद्देशच हा आहे मुलांना की तुमच्यातली सुद्धा एखादी मधुरा तयार व्हावी, तिचा आदर्श तुम्ही घ्यावा आणि तुमच्यामधून सुद्धा एमबीबीएसच्या मुली तयार व्हाव्यात, ही त्या पाठीमागची अपेक्षा आहे संस्थेची. म्हणून आपण मधुराताईंना इथं जाणीवपूर्वक बोलवलेलं आहे. आजच्या कार्यक्रमासाठी ताईंनी वेळात वेळ काढून आपल्याला अगदी इलेव्हन्थ आवरला आम्ही काल फोन केला आणि ताईंनी होकार दिला आणि मधुरांनी होकार दिला, त्याबद्दल मी दोन्ही म्हणजे पिचड कुटुंबियांचं खरं खऱ्या अर्थाने आभार मानतो. मधुरा, खऱ्या अर्थाने तू पंजोबांचं आणि आजोबांचं स्वप्न साकार केलंय, कारण आमच्या घरात कुणीतरी डॉक्टर असावा अशी त्यांची इच्छा होती आणि ती इच्छा तू पूर्ण केली. आज आदिवासी भागातली मुलगी या मातीत जन्मलेली, या मातीत वाढलेली, आज मुंबईसारख्या ठिकाणी इतर मुलींना जसं स्पर्धा असतात तशा पद्धतीची तिच्या बरोबर स्पर्धा होती, तरी देखील तिथे ती विशेष प्रावीण्य मिळून आज एमबीबीएस झाली. मुलांना डॉक्टर होणं फार सोपं नाही आणि त्यातल्या त्यात एमबीबीएस होणं अजिबात सोपं नाही. एमबीबीएस ला काय अडचणी असतात ह्या जे काही एमबीबीएस झाल्या असतील त्या लोकांना तुम्ही विचारा, खूप कष्ट करावं लागतं, खूप अभ्यास करावा लागतो आणि मग जिद्द चिकाटी धरून जर अभ्यास केला तर मधुरासारखी डॉक्टर तयार होते आणि आज तुमच्या समोर ती आलेली आहे. तुम्हाला ती शुभेच्छा देणारच आहे. मी तुमच्यामध्ये फारसा वेळ घेत नाही. ताईंना परत एकदा धन्यवाद देतो. ताई, तुमचं आध्यात्मिक ज्ञान, तुमचे आध्यात्मिक गुरु यांचे आशीर्वाद आज खऱ्या अर्थाने तुम्हाला लाभलेले आहेत आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा ते लाभलेले आहेत. परमपूज्य गगनगिरी महाराज प्रतिष्ठानच्या वतीने ताईंनी आदिवासी भागामध्ये जे काम केले, जे वृक्ष लागवड केली असेल व व्यसन मुक्ती केली असेल, त्याचं खऱ्या अर्थाने फळ आज उपलब्ध झालेलं आहे आणि भाऊंना सुद्धा एक मोठा आधार निर्माण झाला. मी तर मधुराला विनंती करेन की मधुरा, आदिवासी भागातल्या आरोग्याच्या खूप समस्या आहेत. आज आदिवासी भागातील लोकांना आरोग्यासाठी संगमनेर, पुणे, नाशिककडे जावं लागतं. मग तुझ्यासारखी डॉक्टर मुलगी जर इथं थांबली काही एक दोन वर्ष तरी, तर खऱ्या अर्थाने आरोग्याचं काम चांगलं इथं निर्माण होईल अशी मी तुझ्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. तुला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एमबीबीएस ला विशेष प्रावीण्य मिळवणं ही साधी गोष्ट नाहीये, हे आमच्यासारख्या शिक्षकांना माहिती आहे मधुरा. आणि निश्चित आमच्या स्वामी समर्थ शिक्षण संस्थेच्या वतीने, काळे परिवाराच्या वतीने, राजूरच्या सर्व महिला वर्गाच्या वतीने तुझं मनपूर्वक अभिनंदन करते. इथून पुढे तुझ्या हातून जी आरोग्य क्षेत्रामध्ये सेवा होणार आहे ती करत असताना ती आमच्या ह्या ज्या मुली आहेत, आज सरांनी सांगितलं की त्यांच्या आरोग्याची खूप हेळसांड होते, स्वतःकडे लक्ष देत नाही. मध्यंतरी तरी आपण महिलांचा तपासणी घेतली, बऱ्याच महिलांना हिमोग्लोबिनची कमतरता आजही आहे. आणि हे सगळं डोळ्यासमोर ठेवत असताना आपल्या आजोबांचा जो वारसा आहे, राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, तो निश्चित तू पुढे नेशील. कारण जे क्षेत्र तू निवडलेलं आहे ते एक सेवेचं क्षेत्र आहे आणि शिक्षण हे सुद्धा सेवेचं क्षेत्र आहे. तू जी सेवा करणार आहेस आबालवृद्धांची, गोरगरिबांची, श्रीमंतांची, सर्वांचीच, पण ती करत असताना तुझा जो वारसा आहे तो तुला लाभलेला आहे. आणि मला आठवत आहे की तुझ्या लहानपणीचा फोटो आमच्या सरांनी छापला होता साहेबांबरोबर आणि तो इतका गोड होता आणि आजही तू तितकीच गोड आहेस. निश्चित आज आजीला, आजोबांना, वडिलांना अभिमानाचा क्षण आहे. आज जेव्हा निकाल लागला असेल त्यावेळेस मुलांना सांगायला आनंद होईल की डॉक्टर क्षेत्रामध्ये नंबर लागणं हे अत्यंत अवघड अवघड आहे. तुम्हाला मी मगाशीच सांगितलंय की अत्यंत अवघड असं काम की जे तिने पूर्ण केलेलं आहे. तर आपण सगळेजण पुन्हा एकदा तिचं खूप खूप अभिनंदन करूया, तीन टाळ्या वाजूया.
आणि तुझ्या मार्फत आमच्या विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी. आज तुझा या ठिकाणी सत्कार यासाठी ठेवला की पुरस्कार प्रेरणा देतात आणि प्रेरणेने राष्ट्र मोठं होतं. तुला जे यश मिळालंय त्यामध्ये आमचाही आमचा एक काय म्हणतात सन्मान असावा तुझ्याकडे, कारण सगळेजण सत्कार करतील पण जर घरचा सत्कारच झाला नाही तर तो सत्कार सत्कार होत नाही. त्यामुळे राजूरकरांच्या वतीने, स्वामी समर्थ शिक्षण संस्थेच्या वतीने आमच्या विनंतीला तू मान देऊन या ठिकाणी आली. ताईंना जिना चढता येत नव्हतं, ताई दिलगिरी व्यक्त करते, कारण खरं आमच्या लक्षातच आलं नाही ते. नवीन इमारत पूर्ण झाली आहे ताई, ती तुम्ही पाहावी ही एक डोक्यात संकल्पना होती. अजून उद्घाटन व्हायचंय ताई, साधारण एप्रिल किंवा जून मध्ये या इमारतीचं उद्घाटन असेल, लोकार्पण सोहळा असेल, निश्चित त्यावेळेस आपण या ठिकाणी असालच. आपल्या आशीर्वादाने हे जे संकुल आहे हे मोठं होत असताना अजूनही यापुढेही आपले आशीर्वाद असेच आम्हाला लाभो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. पुन्हा एकदा मधुराला खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.